मध्ये त्यांना या ठिकाणी जोर झाले आहे. गावदी प्रसन्न स्वर्गीय कृष्णा शंकर पाटील मांगरोल त्यांना या ठिकाणी जोर झाले आहे. गावदी प्रसन्न स्वर्गीय कृष्णा शंकर पाटील मांगरोल बिंजोरची प्रेक्षणीय गाडी आजच्या मैदानात जमले. बघा पुन्हा एकदा ही गाडी लिहून घ्या.
आमच्याकडे शेवटचा होता श्री समर्थ गुरुवा प्रवीण अशोक ठोंबरे नेवारी नेरळ फक्त बैलजोडी साईड उजवी डावी दोन मधल्या 11,000 जण जोर झाले. गावदेव प्रसन्न स्वर्गीय कृष्णा शंकर पाटील मांगरूळ.
गाडी बघा, सुंदर गाडी पाहिली, बादलची गाडी.
आता आल्या शर्तीत डावी साईड. धन्यवाद.
बिंजोरचे गोळाचे मानकरी गार्गी संदेश शेठ पराड फराडपाडाकरांचा बादल दुसऱ्या बिंजोरच्या गोळाचा मानकरी, आपला हार्दिक अभिनंदन. संजय दा, संजय बदे कलम नोंदणी कराई.